नमस्कार, ritammarathi दिनविशेषमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आजच्या भागात जाणून घेऊया आजच्या म्हणजे एक ऑक्टोबरच्या दिवशी जगात आणि देशात घडलेल्या काही ठळक घडामोडी. एक ऑक्टोबर एकोणीसशे एकोणऐंशी रोजी भारतीय स्वातंत्र्य लढ्यातले एक शूर सेनानी आणि गढवाल रेजिमेंटचे सैनिक चंद्रसिंग गढवाली यांचं निधन झालं. त्यांचा जन्म पंचवीस डिसेंबर अठराशे एक्क्याण्णव रोजी उत्तराखंडमधल्या पौडी गढवाल जिल्ह्यात झाला होता. नंतर गढवाल रेजिमेंटमध्ये शिपाई म्हणून ते भरती झाले. पहिल्या महायुद्धात ते ब्रिटिश भारतीय लष्कराचा भाग होते. एकोणीसशे तीसमध्ये गांधींच्या नेतृत्वाखाली असहकार आंदोलन सुरू असताना पेशावरमध्ये ब्रिटिश सरकारच्या विरोधात प्रचंड निदर्शनं झाली आणि मग हे बंड दडपण्यासाठी ब्रिटिश सरकारनं गढवाल रेजिमेंट पाठवली. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी भारतीय सैनिकांना निशस्त्र आणि शांतताप्रिय आंदोलकांवर गोळीबार करण्याचे आदेश दिले, परंतु चंद्रसिंग गढवाली यांनी हा आदेश पाळण्यास नकार देत बंड केलं. त्यांनी आपल्या सोबत्यांना सांगितलं की आपण आपल्याच देशवासियांवरती गोळीबार करायचा नाही. यानंतर या धाडसी निर्णयासाठी चंद्रसिंह गढवाली यांना अटक झाली आणि जन्मठेपेची शिक्षा दिली. मात्र या घटनेनं गढवाल रेजिमेंटला एक उच्च दर्जा प्राप्त करून दिला आणि याच वेळेस चंद्रसिंग नेगी यांचं नाव पडलं चंद्रसिंग गढवाली आणि ते पेशावरच्या घटनेचे नायक मानले गेले. महार रेजिमेंट भारतीय सैन्याची ही एक प्रमुख पायदळ रेजिमेंट आहे, जी एक ऑक्टोबर एकोणीसशे एक्केचाळीस रोजी स्थापन करण्यात आली होती. ब्रिटिश काळात विविध युद्धांमध्ये शौर्य दाखवणाऱ्या शूर सैनिकांच्या स्मरणार्थ ही रेजिमेंट उभारण्यात आली. या रेजिमेंटनं एकोणीसशे बासष्टचं भारत चीन युद्ध, एकोणीसशे पासष्ट आणि एकोणीसशे एकाहत्तरचं भारत पाकिस्तान युद्ध या सर्व युद्धांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. महार रेजिमेंटचं मुख्यालय आणि प्रशिक्षण केंद्र मध्य प्रदेशमधल्या सागर शहरात आहे. इथे नवीन सैनिकांना प्रशिक्षण देऊन आधुनिक युद्धतंत्राची माहिती दिली जाते. एक ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीस रोजी भारताचे चौदावे राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांचा जन्म उत्तर प्रदेशातल्या कानपूरमध्ये झाला. सामान्य कुटुंबातून आलेल्या रामनाथ कोविंद यांनी आपल्या मेहनत आणि समर्पणाच्या जोरावर भारतीय राजकारणात महत्त्वाचं स्थान मिळवलं. शिक्षण पूर्ण करून ते दिल्लीला आले आणि भारतीय प्रशासकीय सेवेची तयारी करू लागले. यानंतर ते I A S परीक्षा उत्तीर्ण झाले, परंतु त्यांच्या पसंतीचं केडर न मिळाल्यामुळे त्यांनी नोकरी सोडत वकिलीकडे वाटचाल केली. दिल्ली उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये कोविंद यांनी वकील म्हणून काही काळ काम बघितलं. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात रामनाथ कोविंद हे भारतीय जनता पक्षात सामील झाले आणि दलित आणि मागासवर्गीयांच्या हक्कांसाठी त्यांनी काम करण्यास सुरुवात केली. त्याचबरोबर पक्षाचा एक समर्पित कार्यकर्ता म्हणून त्यांनी आपला ठसा उमटवला. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये रामनाथ कोविंद हे उत्तर प्रदेशमधून राज्यसभेचे खासदार झाले. दोन हजार पंधरामध्ये त्यांची बिहारच्या राज्यपालपदी नियुक्ती झाली. पंचवीस जुलै दोन हजार सतरा रोजी त्यांनी भारताचे चौदावे राष्ट्रपती म्हणून शपथ घेतली.
ॲनी बेझंट यांचा जन्म एक ऑक्टोबर अठराशे सत्तेचाळीस रोजी ब्रिटनमध्ये झाला. त्या एक प्रख्यात ब्रिटिश समाजवादी आणि थिओसॉफिस्ट होत्या. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये प्रवेश करून त्यांनी राजकारणात प्रवेश केला. एकोणीसशे चौदामध्ये जेव्हा पहिलं महायुद्ध सुरू झालं तेव्हा त्यांनी भारतात होमरूल लीग सुरू करण्यास मदत केली आणि एकोणीसशे सतराच्या शेवटी त्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष झाल्या. भारतात राहत असताना ॲनी बेझंट या गांधींच्या अभिन्न सहकारी बनल्या आणि त्यांच्यासोबत प्रत्येक चळवळीत सक्रिय सहभागी झाल्या. वीस सप्टेंबर एकोणीसशे तेहतीस रोजी चेन्नई इथे त्यांचं निधन झालं. एक ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी पीपल्स रिपब्लिक ऑफ चायना सरकारच्या स्थापनेची घोषणा करण्यात आली. याआधी चीनमध्ये दीर्घकाळ संघर्ष सुरू होता, ज्याला चीन गृहयुद्ध म्हणून ओळखलं गेलं. हे युद्ध एकोणीसशे सत्तावीसमध्ये सुरू झालं. ते प्रामुख्याने नॅशनलिस्ट पार्टी ऑफ चायना आणि चीनी कम्युनिस्ट पक्ष यांच्यात लढलं गेलं. गृहयुद्धाच्या काळात माओ झेडोंग यांच्या कम्युनिस्ट पक्षानं तत्कालीन सोव्हिएत युनियनच्या सहकार्यानं हळूहळू चीनच्या ग्रामीण भागात आपला प्रभाव वाढवला. एकोणीसशे चाळीसच्या उत्तरार्धात कम्युनिस्ट शक्तींची ताकद ही राष्ट्रवादी शक्तींपेक्षा वाढली आणि एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये राष्ट्रवादी सरकारला तिथे आपला पराभव स्वीकारावा लागला. त्यांचा नेता चांग काई शेक हा तैवानला पळून गेला आणि त्याने तिथे आपली सत्ता स्थापन केली. मात्र याचवेळी कम्युनिस्ट पक्षानं मुख्य भूभाग असलेल्या चीनचा ताबा घेतला आणि आजच्याच दिवशी बीजिंगमध्ये एक प्रचंड सभा पार पडली, जिथे माओ झेडोंग यांनी अधिकृतपणे पीपल्स रिपब्लिक ऑफ चायनाच्या स्थापनेची घोषणा केली. ज्येष्ठ नागरिकांचा आंतरराष्ट्रीय दिवस एक ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. या दिवसाचा उद्देश समाजातल्या ज्येष्ठ नागरिकांबद्दल जागरूकता वाढवणं आणि त्यांचे हक्क, आरोग्य आणि सुरक्षितता निश्चित करणं हा आहे. हा दिवस सर्वप्रथम संयुक्त राष्ट्रसंघाच्या सभेने चौदा डिसेंबर एकोणीसशे नव्वद रोजी घोषित केला आणि एकोणीसशे एक्क्याण्णव पासून तो दरवर्षी एक ऑक्टोबर रोजी साजरा केला जाऊ लागला. वृद्ध व्यक्तींच्या सामाजिक, आर्थिक आणि आरोग्यविषयक समस्यांबद्दल जागरूकता पसरवणं असा हा दिवस साजरा करण्यामागचा मुख्य उद्देश आहे. तसंच वृद्धांची काळजी घेण्यासाठी आणि त्यांच्या हक्कांचं संरक्षण करण्यासाठी धोरणं आणि कार्यक्रमांना प्रोत्साहन देणं हेही या दिवसामागचं उद्दिष्ट आहे. एक ऑक्टोबर रोजी आंतरराष्ट्रीय ज्येष्ठ नागरिक दिवस आपल्याला याची आठवण करून देतो की आपले आई वडील हे समाजाचा एक महत्त्वाचा भाग आहेत. त्यांचा आदर करणं, त्यांचं संरक्षण करणं आणि त्यांची काळजी करणं हे आवश्यक आहे. भारतात एक ऑक्टोबर हा राष्ट्रीय स्वैच्छिक रक्तदान दिवस म्हणूनही साजरा केला जातो. लोकांना स्वेच्छेने रक्तदान करण्यास प्रवृत्त करणं आणि या कार्याच्या महत्त्वाबाबत जनजागृती करणं हा त्याचा उद्देश आहे. Indian Society of Blood Transfusion and Immunohaematology याद्वारे हा दिवस प्रथम एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये साजरा करण्यात आला. रक्तदान हे ऐच्छिक, नियमित आणि नैतिक जबाबदारी म्हणून प्रस्थापित करणं हा त्याचा मुख्य उद्देश आहे, जेणेकरून सर्वत्र होणारी रक्ताची कमतरता भरून काढता येईल. भारतात लाखो रुग्णांना दरवर्षी रक्ताची गरज असते. विशेषतः शस्त्रक्रिया, अपघात, कर्करोग, ॲनिमिया आणि थॅलिसेमिया यांच्यासारख्या आजारांवर उपचार करण्यासाठी ऐच्छिक रक्तदानाच्या मदतीने देशभरातील रक्ताची गरज भागवली जाते.
ज्येष्ठ कवी गदिमा अर्थात गजानन दिगंबर माडगुळकर यांची आज जयंती. त्यांचा जन्म सांगली जिल्ह्यातल्या शेटफळ येथे एक ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव रोजी झाला. घरची परिस्थिती बेताची असल्यानं त्यांना फार शिकता आलं नाही आणि त्यामुळे चरितार्थासाठी त्यांना चित्रपट व्यवसायात यावं लागलं. मात्र त्यांच्या अंगी असलेल्या अलौकिक प्रतिभेमुळे या संधीचं अक्षरशः सोनं झालं. सुरुवातीला ब्रह्मचारी, ब्रँडीची बाटली यासारख्या काही चित्रपटांमध्ये त्यांनी सहाय्यक नटाच्या भूमिका केल्या. मग मात्र लोकशाहीर राम जोशी या चित्रपटापासून खऱ्या अर्थानं कथा, पटकथा, संवाद, गीतं ग दी माडगुळकर असा ब्रँड निर्माण झाला. मराठी चित्रपटात कथाकार, पटकथाकार, संवाद लेखक, गीतकार, अभिनेता, निर्माता अशा सर्व क्षेत्रात त्यांनी सहजरित्या वावर केला. गदिमा यांनी मराठी चित्रपटांसाठी एकशे सत्तावन्न पटकथा तर दोन हजारपेक्षा जास्त मराठी गाणी लिहिली. त्यांच्या गाजलेल्या चित्रपटांमध्ये राम जोशी, वंदे मातरम, पुढचं पाऊल, गुळाचा गणपती, लाखाची गोष्ट, सुवासिनी, मुंबईचा जावई, देवबाप्पा यासारख्या उत्तमोत्तम चित्रपटांचा समावेश आहे. गदिमा, सुधीर फडके आणि राजा परांजपे या त्रयींनी तर मराठी चित्रपटांचा सुवर्णकाळ निर्माण केला. गदिमांनी रामकथा एकूण छप्पन्न गीतांमध्ये शब्दबद्ध करत सुधीर फडके यांच्या साथीनं न भूतो न भविष्यती महाकाव्य गीत रामायण प्रत्यक्षात आलं. गदिमांना पद्मश्री, विष्णुदास भावे सुवर्णपदक यासारख्या अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आलेलं आहे. तर हे होते आजचे अर्थात एक ऑक्टोबरचे दिनविशेष. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे या व्हिडिओखाली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आमच्या यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ लाईक करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबही करा.